प्रेरणाची पहिली साडी डन झालेली आहे. सॉलिडच वर्क आहे बघा. प्रेरणा रेडी आहे.
सत्तर रुपयाची साडी.
नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome to my blog. आणि आज आपण आलो आहोत कल्याण येथील शगुन टेक्स्टाईल मार्केटमध्ये. जर तुमच्या घरात लग्न असेल आणि लग्नासाठी तुम्हाला प्रचंड shopping करायची असेल, तुम्हाला बस्ताच्या साड्या द्यायच्या असतील किंवा तुमचा साडीचा रिटेलचा बिझनेस असेल आणि तुम्हाला होलसेलमध्ये वेगवेगळ्या व्हरायटीच्या म्हणजे सत्तर रुपयापासून ज्या sarees अवेलेबल आहेत आणि त्याच्यामध्ये नऊवारी आहे, काठपदराची आहे, खणाची साडी आहे,
त्यानंतर प्रिंटेड साड्या आहेत, आपल्या लग्नाचे शालू सुद्धा आहेत आणि घागरे पण आहेत.
तर तुम्हाला व्हरायटी ऑफ sarees ना इकडे मिळून जाणार आहेत. तर आज ना आपण या वेगवेगळ्या साड्यांची व्हरायटीज आहेत ना ती पण बघणार आहोत. आपण आपली पण shopping करणार आहोत आईसाठी आणि प्रेरणासाठी.
येस.
ओके, पण आज तुम्हाला ना हे पण दाखवतो की तुम्हाला लग्नाची shopping करण्यासाठी इथे काय काय व्हेरिएशन अवेलेबल आहे आणि जर तुम्हाला होलसेलमध्ये माल विकत घेऊन रिटेलमध्ये विकायचा असेल तर त्याच्यासाठी पण काय काय ऑप्शन आहेत ना तर ते पण बघूया. तर या चला जाऊया आता शगुन टेक्स्टाईल मार्केटमध्ये या आतमध्ये. बघा आपण आलो ते शगुन टेक्स्टाईल मार्केटमध्ये आणि इकडे तुम्ही डावीकडे बघू शकता, डावीकडेच ना कल्याण फाटा आहे. तर कल्याण फाट्यावर ना हार्डली दोन मिनिटाच्या अंतरावरती मेन रोडवरतीच ना हे असं आपलं हे शगुन टेक्स्टाईल मार्केट आहे. त्याचा ॲड्रेस मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईनच आणि तुम्ही आतमध्ये गेल्या गेल्यात हे वन प्लस आहे, म्हणजे तुम्ही बाहेर तर साड्या बघू शकता आणि त्याच्याशिवाय तुम्ही जर आतमध्ये गेलात तर हे बघा इथूनच व्हरायटीला सुरुवात होते. आणि इकडे अमर सर आहेत, तर अमर सर शॉपचे ओनर आहेत. अमर सर, आपल्याकडे कोणकोणत्या व्हरायटीच्या साड्या मिळतात?
माझ्याकडे प्रिंटेड साड्या, सिल्क साड्या, धर्मावरम साडी, फॅन्सी साडी, कांजीवरम साडी, जेवढी काही साडीमध्ये प्रकार आहेत तेवढे साडीचे प्रकार तुम्हाला इथे मिळणार आहेत माझ्याकडे.
हां, ओके. तर आता आपण जास्त वेळ नको करूया, डायरेक्ट साड्या बघायला सुरुवात करूया आणि जरा प्राईसची रेंज पण सांगा मला.
दाखवतो पूर्ण प्राइसच्या रेंज सोबत पूर्ण व्हरायटी तुम्हाला प्रॉपरली दाखवतो मी.
ओके, सो अमर सर, हा पहिला कोणता सेक्शन आहे?
हा पहिला सेक्शन माझा सॅम्पलचा सेक्शन आहे.
हां
ह्याच्यामध्ये सॅटिन सिल्क आणि काठापदराचे सिल्क आहेत सगळे, जेणेकरून ह्याच्यामध्ये आपल्याला डिझाईन्स वगैरे पण मिळतील आणि कलर कॉम्बिनेशन पण मिळेल.
हां हां, अच्छा, वा,
हे बघू शकता. आणि ह्याची जे रेंज बघितली आपण तर हे आठशे पन्नास रुपये रेंज आहे.
हां, अच्छा, एवढा स्वस्तामध्ये एवढी चांगली साडी.
अरे वा.
हो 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 ही आठशे पन्नासची रेंज आहे. आणि याच्यामध्ये हे तर पूर्ण सॅम्पल आहेत. आणि माझ्याकडे तुम्हाला याच्यामध्ये इव्हन किती पण माल पाहिजे असेल, स्टॉक पाहिजे असेल तर हा तुम्हाला बारा महिने रेडीमेड.
हां
आणि ही प्राइस सांगतोय, कधी कधी काय होतं की व्हिडिओ येतात भरपूर यूट्यूबला वगैरे फेसबुकला, पण प्राइस सांगतात एक देतात एक, तसं नाहीये.
हां हां हां
मी तर सांगतो आपल्या फॅमिली मेंबर्सना जे तुमचे आहेत तर त्यांना सांगतो एक स्क्रीनशॉट घेऊन या आणि मला दाखवा, ह्याच रेटमध्ये हे साडी मिळणार.
हां हां, ही साडी मिळेल.
जेवढे पण काही असतील, माझी जी रेंज आहे जेवढी काही असेल ना तेवढी जी मी सांगतोय ना ॲक्च्युली तीच रेंज इथं मिळणार आहे.
हां, ओके,
आल्यानंतर असं नाही की मी सांगितली एक आणि आल्यानंतर दिली एक, असं नाही आहे.
हां, ओके, वा, छान.
त्याच्यामध्ये हे असं बलाटन सिल्कचे पण आहेत, जे आपण ह्याच्यावर स्टोनचं काम केलेलं आहे.
बलाटन सिल्क, हे बलाटन सिल्क म्हणजे?
बलाटन सिल्क हे कपड्याचं नाव आहे बलाटन सिल्क, आणि ह्याच्यावर जे काम केलेलं आहे हे स्टोनचं काम केलेलं आहे,
हां
स्टोन
हां,
स्टोन वर्कचं काम केलेलं आहे.
खडे
अरे बाप,
आणि त्याच्यावरती आपल्याला गोंड्याचं पण काम मिळणार आहे पदराला,
लावलेले.
हां,
हे बघू शकता.
इवन हे सातशे दहा रुपयाची रेंज आहे, सातशे दहा रुपयाची रेंज आहे.
का बोलता?
त्याच्यामध्ये आपल्याला हे पण मिळणार आहे बनारसी सिल्क, जे प्लेन मध्ये आहे, जे की ह्याची रेंज आपल्याकडे आठशे पन्नास पासून स्टार्टिंग रेंज आहे.
हां हां हां. अरे
आठशे पन्नास पासून नऊशे नव्वद, बाराशे पन्नास, तेराशे, म्हणजे असे इवन जसे घेचाल ना तशी रेंज आहे. आणि पर्टिक्युलर आणि पर्टिक्युलर ही जर बघितली ही आहे आठशे पन्नास रुपयाची रेंज.
पण ही तर एकदमच रिच वाटते साडी. हां
ह्याच्यामध्ये आठ ते दहा कलर आहेत आणि हिची रेंज आहे आठशे पन्नास रुपये.
हां. त्यांना काय वाटतंय रेंज आणि साडी बघून? <laughs> असं आणि प्रेरणाला रिग्रेट होतोय लग्नाच्या वेळी आम्ही इकडे नाही आलो.
काय आता गाडीत भरपूर जागा आहे, त्याच्यामुळे काय बी रेडी. हा ॲक्च्युली.
<laughs>
आणि याच्यामध्ये हे टेम्पल बॉर्डर मध्ये
अरे वा.
हां.
जे paithani सिल्क आहे
हा, ही खूप अं, चाल चलती आहे या याची ब्लॅक
वा वा वा, मस्तच आहे ही.
आणि हे जे काम आहे
अँड सिल्वर.
हां
हे बघू शकतो, एकदम पूर्ण मीनाकारीचं काम आहे. हे जे काम केलेलं आहे ना
हां हां.
वा वा वा.
पूर्ण मीनाकारीचं काम आहे.
हे बघा ना, मस्तच आहे आता साडी.
आणि याची काय रेंज आहे?
यांची रेंज आहे बाराशे दहा रुपये.
डन डन ना प्रगत?
बापरे. तू तुझ्या साड्या बाजूला काढून ठेवून दे. ओके, जसं जसं आपण एक एक सेक्शन फिरतोय तसं तुझ्यासाठी, आईसाठी आणि सासूसाठी पण बघ.
Yes.
Okay.
Organza silk, Organza silk आहे जे आपण हे बघणार ऑर्गेन्झा सिल्क, याची रेंज आहे बाराशे पन्नास रुपये.
Organza silk. हां हां.
हे बघू शकता हा कपडा जो आहे
अच्छा.
वा.
हां हां
ना एकदम ऑर्गेन्झा सिल्की टिश्यू टाईप कपडा आहे आणि याचं कपड्याचं नाव ऑर्गेन्झा, Organza silk.
हां हां. ऑर्गॅन्झा. Okay. हा कुठे बनतो?
आणि हा बनतो बनारसला, बनारस.
बनारसला. ओके, बघा.
ह्याचं जे याला पाणी जे लागतं हे बनारसचं पाणी लागतं, त्याच्यावर हे काम पूर्ण हँडमेडचं काम आहे, हे एकदम ट्रान्सपरंट आणि
हां. लिटरली ट्रान्सपरंट आहे एकदम.
पण ती घातल्यावर खूप रिच लुक देणार.
लेटेस्ट आहे.
हां, अच्छा.
आणि त्याच्यामध्ये कलर बघितले तर चार ते पाच कलर पण आहेत त्याच्यामध्ये कलर आहे.
हां, जरा दाखवा ना याच्यामध्ये व्हेरिएशन.
त्याच्यामध्ये असा ग्रे कलर तर आलेला आहे,
हां.
त्याच्यामध्ये येलो कलर पण आहे,
अच्छा, वा, हा पण कलर छान आहे.
हा
हा जरा
प्रणव ओपन करा.
पण कलर आहे.
उघडून
हा ओपन करा ना दादा.
त्याचं कॉम्बिनेशन वगैरे जे आहे एकदम रिच आहे.
हां, वा,
मी जस्ट लावून बघ दाखवतो.
हा बघा, हा लावून बघायचं का?
मला हा जास्त कलर आवडला कलर. हां
पवार बेल्ट घ्या,
सो आता तुम्हाला ॲक्च्युली यात जिस इथे
हां
बेल्ट घ्या,
दिसत आहेत, पण आता माझ्यावर त्या कशा दिसणार आहेत ते तुम्ही मला कमेंट करून सांगा.
हां. <laughs> ओके, तर
हे लावून
म्हणजे इन केस जरी नाही घेतली मी तरी आपण नेक्स्ट टाइम येऊन स्क्रीनशॉट काढून नेक्स्ट टाइम घेऊ शकतो.
प्रेरणाला ती एक ब्लॅक <laughs> नाही नाही तर प्रेरणाला तुम्ही गिफ्ट पण करू शकता.
आयडिया चांगली दिलेली आहे.
<laughs> मला ही साडी आवडली आहे, प्रेरणाला ती ब्लॅकवाली आवडली आहे.
येस, मलाही आवडली. कलर छान आहे, कलर कॉम्बिनेशन छान आहे.
मला कलर छानच आहे याचा. हां, प्रेरणा शिकून घे बाबा, कधी ते पटापट बघ त्यांनी साडी नेसवली.
काय
<laughs>
हा
हा दे ना, खरंच छान वाटतं. ऑसम, एकदम रिच लुक आहे हिचा.
आयला मला तर वाटतं ही साडी ना आरामात चार पाच हजार रुपयाला जात असेल रिटेलमध्ये.
हो,
हां, तुम्हाला काय अंदाज आहे?
याची बॉर्डर
अंदाज म्हणजे जायलाच पाहिजे. माझ्याकडे बाराशे पन्नास आता घातल्यावरती तुम्हाला लुक समजतंय की.
हां ना, हां, अरे वाटतंच आहे, एकदम रिच लुक
रिच लुक.
आणि हा जो कपडा क्वालिटी जी आहे ती म्हणजे लेटेस्ट आहे ऑर्गेन्झा सिल्क मध्ये.
आहे. हां हां, खरंच छान वाटतंय, ऑसम. सो चला, प्रेरणाची पहिली साडी डन झालेली आहे.
ये वा,
हां हां हां,
डन.
ओके ओके, चला डन डन. ही साडी डन आहे, ही मला पण आवडली, एकदमच ऑसम आहे. ओके, ही म्हणजे लग्नाच्या फंक्शनला पण जाता येईल आणि त्याच्याशिवाय आपण आपला नॉर्मल इव्हेंटला जातो.
खूप एकदम, हा एक्झॅक्टली, सिम्पल सोबर आणि खूप छान आहे.
हां
मलाही आवडली. लाईक याचं कलर कॉम्बिनेशन आहे ना, पिंक आणि येल्लो, खूप मस्त आहे.
हां, पिंक आणि येलो खूपच छान आहे. ओके डन.
आणि म्हणजे आपल्या ज्या काठपदर पॅटर्न आहेत त्याच्यामधली एक वेगळी आहे.
काठपदर मध्ये
नेहमी आपण paithani आणि त्याचंच रिपिटेटिव्ह नसतो, पण आवडली.
ओके, सो बघा, कमेंट करून सांगा आम्हाला ओके कशी वाटते ती. <laughs> येस, पण चला अजून एक येलो.
भरपूर येल्लो झालात आता, पण ही येल्लो डिफरंट आहे.
हां, ही येलो डिफरंट आहे, नो डाऊट. ओके, आता नेक्स्ट काय अमर भाऊ?
नेक्स्ट दाखवतो मी सिल्क मध्ये.
वा वा वा, अबो प्रेरणा काय मस्त कलर आहे.
साईडला
This is one of my favourite colour.
ये साईडला.
हा
हा बघा, ही पण जी आहे ती लेटेस्ट आहे.
हां प्रेरणा, हा कलर बघ ना.
हो, खूप छान आहे.
त्याच्यामध्ये पण चार कलर आहेत.
हां
हे कलर
एक पिंक आहे.
हां
अच्छा, या अशा धूपछाव.
हा धुपचाव कलर आहे. हे जे कलर आहे ना, हे
हा, हे धूपछाव आहेत.
हां हां
बघतोय ना आपण, एकदम धुपचाव कलर आहे.
हा,
हे तीन कलर आहे त्याच्यामध्ये.
हां हां.
सुंदर.
आणि या साडीची रेंज कशी आहे?
त्याच्या साडीची रेंज आहे तेराशे पन्नास रुपये.
तेराशे पन्नास रुपये.
तेराशे पन्नास
वा, खरंच छान.
पण व्हरायटी बघ प्रगत, लाईक पण
हां
तर कपडा बघू शकता
हा कपडा पण कम्फर्टेबल आहे,
हां, बघा याच्यावरचा पॅटर्न पण बघा ना.
कारण मला असेच कपडे आवडतात, एकदम पटकन चुरगळणाऱ्या पण साड्या नाही आवडत, कारण
हो,
आणि लगेच आपलं पटापट इमर्जन्सी कुठं जायचं असेल
येस
हां हां,
तर वेअर करायची नाही, आपलं ते मेकअप वाली नाही, स्वतः आपण वेअर करून निघू शकतो कुठंतरी धावपळीच्या कार्यक्रमामध्ये आपल्याला
अच्छा.
राईट, कारण की याच्या ज्या प्लीट्स येणार त्या पण एकदम परफेक्ट सरळ सूत आहे.
अर्जंट परफेक्ट बसणार.
<laughs> मग काही पण <laughs>
<laughs>
बघूया, अजून व्हरायटी आहे, अजून बघूया.
अजून व्हरायटी आहेत.
अजून बघूया. चल तो आपण आपले नऊ वाजेपर्यंत चालू आहे.
रात्री कितीपर्यंत शॉप चालू आहे तुमचं? हा, आम्ही आहोत मग.
नऊ वाजेपर्यंत चालू आहे ना, आमच्याकडे वेळ आहे, डोंट वरी.
<laughs>
आम्ही उशिरा जाऊ तेवढं ट्रॅफिक आम्हाला कमी लागणार आहे.
हे बघणार आपण एक बनारसी सिल्क.
अच्छा, ओके, वा.
हे बनारसी सिल्क आपण याची रेंज आहे नऊशे नव्वद रुपये, जे
हां, अच्छा.
अरे वा.
मार्केटला दोन हजार पंचवीसशे रुपयाला जे
पण हा तुम्ही रेट सांगता तो आम्हाला रिटेलचा सांगताय की होलसेलचा सांगताय?
एकदम होलसेलचा माझ्याकडे जे आहे एकदम मॅन्युफॅक्चरिंग रेट देतोय मी तुम्हाला.
हां.
जो कोणी पण आला असं नाही आहे की आपल्याकडे जी सिस्टम आहे बारकोड सिस्टम आहे, जो माझा मॅन्युफॅक्चर रेट तुम्हाला शो केला जाईल.
ओके.
दोन रेटची सिस्टम नाही आहे.
अच्छा, ओके. सॉरी.
जे रेट आहेत आता हा नऊशे नव्वद रुपये तुम्हाला एकदम मॅन्युफॅक्चर रेट आहे. आणि हा जर तुम्ही वस्तू बघितली, ताईंनी कधी घेतली असेल, त्यांच्या लक्षात आली असेल की ही वस्तू कशी आहे, ही माझ्याकडे नऊशे नव्वदला आहे.
हां. हां. हां.
आता ते ताई डिसाईड करतील
अरे बापरे!
नाही, अजून बनारसी सिल्क नाही घेतलं मी अजून एकदाही.
बाहेर स्वस्त आहे का. <laughs>
वा.
लग्नाच्या वेळेला ऍक्च्युली बघत होतो, पण मग तेच झालं की एवढा हेवी परत घालता नाही येत.
बरोबर.
तो म्हणजे बेसिकली जर कोणी रिटेलमध्ये पण विकत घ्यायला येतं आणि होलसेलमध्ये पण, तो रेंज एकच आहे.
हां, रेंज एकच एकच म्हणजे एकदम मॅन्युफॅक्चर तर रिटेलवाल्याचा उलट बेनिफिट आहे की इथं आल्यानंतर दोन पैसे स्वस्ताना आपल्याला साडी मिळणार आहे लग्नाची ना.
हां. हां. हां, म्हणजे लग्नाची shopping करण्यासाठी आयडियल डेस्टिनेशन आहे.
बरोबर बरोबर.
हां.
आणि इव्हन कुणाला जर घरी बसून जरी ऑर्डर करायची असेल तर आपण कॅश ऑन डिलिव्हरीमध्ये पण पाठवतो, पण
हां. ओके.
अरे वा.
त्याची मिनिमम फाय थाउजंडची ऑर्डर असली पाहिजे.
ओके.
ओके.
हां, मिनिमम घरी बसून पण तुम्ही ऑर्डर देऊ शकता.
हां.
आणि तुम्हाला इव्हन काय चॉईस करायचं, कशात कलर पाहिजे ते तुमच्यावर डिसाईड आहे. असं नाही की पर्टिक्युलर तुम्हाला हीच घ्यायला लागेल, ह्यातले चार घ्यायला लागेल, त्यातले चार मधले दोन पण तुम्ही चॉईस करू शकता.
ओके, पण चॉईस करायला मग ते घरी बसलेत तर मग ते त्यांना दिसणार कसं की कोणती साडी घ्यायची आहे?
घरी माझा स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, माझी ऑफिसली वेबसाईट आहे, त्याच्यावरती तुम्हाला घरी बसून सगळं चॉईस करता येईल.
हां. हां. अच्छा, वेबसाईटवरतून.
वा, वेबसाईटवरती काम झालं.
ओके, डन. म्हणजे ते काम झालं झालं वेबसाईटवरून.
आणि कॅश ऑन डिलिव्हरी आहे.
हां.
असं नाही की कधी कधी वाटतं आपल्या माणसाने की बाबा हे भरपूर होतं मार्केटमध्ये, व्हिडिओ येतात की फ्रॉड असतात, पैसे घेतात, माल पाठवत नाहीत, ते आपण वाटतं की बाबा आपले पैसे गेले.
हां. हां. ओके. हां.
त्यासाठी माझ्याकडे कॅश ऑन डिलिव्हरी आहे की तुम्ही घरी माल आल्यानंतर पैसे देऊ शकता.
अमर भाऊ, आपल्या शॉपला किती वर्ष झाली?
माझ्या शॉपला दोन वर्ष झाले.
दोन वर्ष झाले. आणि तुम्ही या इंडस्ट्रीमध्ये किती वर्षापासून आहात?
या इंडस्ट्री मला पंधरा ते सोळा वर्ष झाले.
पंधरा ते सोळा वर्ष झाले.
बरोबर.
ते साऊंड करते आहे तुमच्या बोलण्यावरून एवढा एक्सपिरियन्स.
आणि याच्यामध्ये पैठणी वगैरे असं सिफॉनमध्ये पण आपल्याला याच्यामध्ये व्हरायटी मिळेल अशी.
हां.
हां, शिफॉन.
अच्छा.
हे सिफॉन सिल्क आहे, हे बघू शकता.
हां. ओके.
हां, आणि हे लिलन कॉटनमध्ये, हे वस्तू एक नंबर आहे.
हां.
ही आईंसाठी आवडली होती.
हां, राईट राईट. वा, हा पण छानच आहे. आतापर्यंत आपण केरळला आईसाठी घेतली ती वेगळी आहे ना?
नाही, ती कम्प्लिटली वेगळी आहे.
ती कम्प्लिटली वेगळी आहे ना?
केरला. Yes yes.
याची रेंज आहे आठशे नव्वद रुपये.
सो बघा, आठशे नव्वद रुपये.
आठशे नव्वद.
अच्छा, वा, छान.
याच्यामध्ये आता आपण बघणार जी येवला पैठणी असते, येवला पैठणी finally Yeola Paithani बघणार आता आपण.
हो, finally Yeola Paithani, <laughs> the most awaited. Okay, Yeola Paithani आहे बघा.
याच्यामध्ये माझ्याकडे स्टार्टिंग आहे तीनशे चोवीस रुपयापासून.
हां, अरे वा.
ही कॉटन.
हे कॉटन, येवला पैठणी कॉटनमध्ये ह्याची स्टार्टिंग तीनशे चोवीस रुपयापासून आहे.
कॉटन कॉटन.
मग त्याच्यामध्ये तीनशे नव्वद, चारशे दहा, पाचशे म्हणजे असे वेगवेगळी ऑल ओव्हर.
हां. हां.
म्हणजे स्टार्टिंग माझ्याकडे तीनशे चोवीस पण.
पण जेव्हा आम्ही ॲज अ ऑडियन्स म्हणून जेव्हा येवला पैठणी ऐकतो, ओके, तर तेव्हा मी आम्ही तर नेहमी हजारामध्येच ऐकतो.
हां हां बरोबर.
हां, मग आता तुम्ही तर एवढ्या स्वस्त देतात नक्की.
मग तेच हजारामधलीच माझ्याकडे स्वस्त आहे.
पण एवढ्या स्वस्त?
हो, का असणार नाही, मॅन्युफॅक्चर आहे माझं, एकदम आउटलेट आहे, त्याच्यामुळे एवढं स्वस्त मी देऊ शकतो. एकच रिझन आहे फक्त की माझं मॅन्युफॅक्चरिंग आउटलेट आहे, त्याच्यामुळे मी एवढं स्वस्त देऊ शकतो.
अच्छा. हां. ओके.
आणि क्वालिटी वगैरे तर मी सांगण्यापेक्षा प्रत्यक्षात तुम्ही बघताय प्रत्येक
Yes yes
हां.
वस्तूची Quality की त्यात
yes, no doubt.
ओके.
काय मला जास्त एक्सप्लेन करण्याची गरज नाही. मी तर एवढं सांगते, आपण मी आता कसं सांगितलं की आपण ऑनलाईन मागू शकता, मी तर एवढं बोलतो आपल्या ऑडियन्सला की तुम्ही मला एकदा भेट द्या, माझ्या शॉपला व्हिजिट करा. इथं प्रत्यक्षात आल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की खरंच हे आपण व्हिडिओ बघितलाय आणि ह्या व्हिडिओच्या संदर्भात आपण इथं आल्यानंतर आपल्याला जी बघितले ते ॲक्च्युली इथं मिळतंय.
हं.
हे एक माही मला मला सांगायची की ऑनलाईनपेक्षा तुम्ही प्रत्येक जर तुम्हाला एमर्जन्सी नसेल काही कारणास्तव तर माझं ऑनलाईन ऑप्शन
Variety
माझं तर म्हणणं एकदा येऊन जा इकडे
निवडा, येऊन जा, नका
येऊन
आणि नेक्स्ट टाइम पासून मग ऑनलाईन ऑर्डर करा ना.
घेऊ मग या. हां नाही नका माझ्याकडे घेऊ नका, फक्त बघायला आहे की प्रॅक्टिकली आहे काय इथं, काय वस्तू मिळते, खरंच मिळतं की काय, खरंच जी क्वालिटी दाखवतात ती आहे की जे रेट सांगतात ते मिळतं का इथं, यासाठी या म्हणतोय, व्हिजिट करायला या.
हां. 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 हां.
माझ्याकडे असं नाही की घ्यायला या असं नाहीये, माझ्याकडे या, मला भेटा, व्हिजिट करा आणि तुम्ही ठरवा मग घ्यायचं की नाही घ्यायचं.
हां. हां.
वस्तू आपल्याला जी दाखवली ती आहे, रेट जे दाखवले ते आहे, मग मग तुम्ही ठरवायचं की आपण घ्यायचं की नाही.
ओके, डन. डन. ओके. आणि आता येवला paithani खूप फेमस आहे. तुम्ही याच्यामध्ये आम्हाला चार पाच ऑप्शन तरी दाखवा फटाफट.
बरोबर, चार पाच डिझाईन
प्रेरणाने एक काढलेला आहे इकडे, हा बघा yellow.
yellow again, yellow, but this is a different border.
हां.
त्याच्यामध्ये असं चेक्सवाल्या पण मिळतात, वर्कवाल्या पण मिळतात, प्लेनवाल्या पण,
Grey मध्ये. अच्छा, ओके.
अच्छा.
म्हणजे वेगवेगळी क्वालिटी मिळते. आता आपल्याला तर एवढं तुम्ही बघितलं, एवढं दाखवणं तर शक्य नाही, त्यातलं त्यात आपल्याला जेवढं शक्य होईल सिलेक्टेड आपण पूर्ण दाखवायचा प्रयत्न करतो.
हां. हां. येस. येस.
हे एक बघा, हे लिलन सिल्क आहे,
हां. हां.
वा.
हे तीनशे आठ रुपयाची.
हां.
हा हा कपडा बघा, हे जरीची बॉर्डर आहे आणि हे लिलन सिल्क आहे.
अरे बापरे! काय खतरनाक आहे. म्हणजे साड्या एवढ्या स्वस्त असू शकतात का?
हो हो, असतात नाही, असू शकतात नाही, आहेत आहेत.
आहेत. <laughs>
नाही, माझ्या नवऱ्याने एवढा रेंज कधी ऐकलाच नाहीयेत
<laughs>
हां,
म्हणून.
अच्छा,
म्हणजे आमच्या साड्यांची रेंज नेहमी दीड हजारने सुरू होते मिनिमम.
बरोबर
दीड दोन हजार.
हा, दीड दोन हजार.
बरोबर
आणि ते प्रेरणा बोरिवलीचं शॉप आहे, तिकडे तर गेल्या गेल्या साडेतीन हजारच ओपन करतो तो.
<laughs>
मिनिमम साडेतीन हजार तिकडे साड्या आहेत त्याला.
बरोबर. हे बघू शकता.
It's okay, एवढा राग नको त्याच्यावर.
मग खरं आहे. मग
<laughs>
<laughs>
ह्याची तुम्ही ह्याच्या आधी फोन का नाही केलात आम्हाला? <laughs> हां.
एक बघा, हे पण वस्तू चांगली, एक हजार साठची रेंज आहे.
अच्छा.
हा, आणि याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन आठ ते दहा कलर आहेत.
हां.
हे नवीन आहे सिल्वर पॅटर्न मध्ये.
हां. अच्छा.
हा, ह्याच्यामध्ये लिटरली आपलं हे चालतं गोल्डन मध्ये, पण आता जर वेगळं काय आपल्याला कसं आता लेडीजला काहीतरी अपडेट पाहिजे, वेगळं पाहिजे, तर त्याच्यावर ते सिल्वरचं काम करते, त्याच्यामुळे ते अट्रॅक्शन त्याचं
हां.
हा, येस.
वेगळं दिसते आणि गोल्डन आणि सिल्वर असल्यामुळे ते आणखीन रिच दिसते.
ओके. होय.
आता आपण बघूया आपल्या ज्या आजीसाठी असतात नऊवारी, आजीसाठीच्या नऊवारी बघूया.
हां, राईट.
आणि त्याच्यामध्ये जे नवरीला असतात त्या पण मिळतात माझ्याकडे.
हां.
तसं बघितलं तरी माझ्याकडे एकशे पन्नास पासून प्रिंटेडच्या नऊवारी स्टार्टिंग आहे आणि तीनशे रुपयापासून काठापदराची.
हां.
त्याचे मी एक एक शॅम्पल दाखवतो.
ओके.
हे काठापदराची म्हणजे काठापदराचे म्हणजे बॉर्डरवाले, हे आपल्याकडे तीनशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हां. ही ग्रीन आहे ती?
ही ग्रीन आहे ती नऊशे नव्वद रुपयाची आहे,
हां. अरे बापरे, एवढं वर्क केलेलं नऊशे नव्वद रुपयाला.
नऊ नऊशे नव्वद रुपयाला. कुणाला खरं नाही वाटणार, ही नऊशे नव्वदची आहे.
पण कसं परवडतं पण मग?
हे आपलं मॅन्युफॅक्चरिंग आहे, जे बाहेरचे जे रिटेलर आहेत, आपलं कसं होलसेलचं आहे ना, आणि मोठे मोठे रिटेलर हे माझ्याकडनं विकायला घेऊन जातात.
हां. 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 ओके.
हां, हे
बघा ना ही साडी तर बघा आणि याच्यावरचं काम बघा.
प्रगत, मला ही आवडली.
नाही घेऊन टाक बाबा, नऊशे नव्वद रुपयाला मिळते तर घेऊन टाक.
खूप छान आहे, खरंच खूप छान आहे.
हा खरंच खूप छान आहे, वर्कच आवडलं.
वर्क ना.
हां हे बघा ना काय छान वर्क आहे.
अजून कोणते कलर्स आहेत? वेगवेगळे कलर्स अवेलेबल आहेत?
याच्यामध्ये आठ ते दहा कलर्स आहेत.
हां
हां, त्याच्यामधले कलर पण दाखवतो पाहिजे तर. आणि त्याच्यातली आपण अगोदर व्हरायटी बघूया.
ओके.
हां, त्याच्यामधली व्हरायटी असेल, मग ह्याच्यावर आपल्याला प्लेन पाहिजे असेल तर हा प्लेन पण मिळेल, वर्क पाहिजे असेल तर वर्क पण मिळेल.
हो चालेल. हे मम्माकडे अशी होती तेव्हाच्या काळात, म्हणजे एटीज एटीजमध्ये ही अशी
हां एटीजमध्ये.
प्लेन आता पण प्लेन चालतात
जास्त प्लेन. हा हा अशा
हां
ह्याच्या प्लेन.
तेव्हा जास्त होत्या.
हां,
मम्मीकडे अशी मरून कलरमध्ये होती. I still remember. हे फोटो बघितले.
हे बघा,
वा.
वा, काय कलर आहे.
आता ही कितीला आहे?
ही सोळाशे पन्नासची, सोळाशे पन्नास.
सोळाशे पन्नास. बापरे.
वा.
सो आज मला कळलं साड्यांमध्ये भरपूर मार्जिन आहे. <laughs> म्हणजे कोणाला तरी वाटेल अशी साडी बघून की बाबा ही तर दहा हजाराची साडी आहे.
बरोबर बरोबर. आणि ही जी रेंज आहे चार हजाराची आहे.
हां वा, याचं मटेरियल बघ.
त्याच्यामध्ये पूर्ण हे पाटली डिझाईन आहे आतमध्ये.
हां याचं मटेरियल काय आहे?
हा.
हे मटेरियल बनारसी सिल्क,
हां ते ना.
सिल्क मटेरियल आहे ना हे.
हां
आणि याचं ब्लाऊजचं काम बघा, हे पूर्ण असं
अरे वा, पूर्ण म्हणजे रेडीच त्याने पॅटर्न रेडी करून दिलेला आहे.
रेडी केलेलं आहे.
ओके. हा बघा.
आणि याच्यामध्ये जे आहे आता आपण सिल्कमध्ये बघणार आहे, जे kanjivarm सिल्क असतात, जे धर्मावरम सिल्क असतात, हे बघू शकता.
हां हां हां
हां, थांबा, आता याची रेंज सांगा आधी.
हां
याची रेंज प्रत्येकाची वेगवेगळी रेंज आहे,
हां
हां, कारण कांजीवरम सिल्कची रेंज.
कोणत्याची चार आहे. हे प्युअर आहेत, त्याच्यामध्ये सेमी पण येतात,
हां
ओके.
जे सेमी कॉस्टिंग असते ते.
आणि प्युअरची आपल्याकडे काय रेंज आहे?
हे आपल्याकडे प्युअरचीच रेंज आहे.
हा, करेक्ट, हीच रेंज आहे.
आता पर्टिक्युलर ह्याची सांगितली तर सहा हजार रुपये, ह्याची सहा हजार, चार हजार अशी रेंज आहे.
हां हां
ही आठ हजार समथिंग.
हे प्युअरचे आहे सगळे.
येस.
हे जे कॉन्सेप्ट आहे आणि याच्यामध्ये भरपूर व्हरायटी आहे.
हां हां
आता हे ब्लॅक कॉन्सेप्ट आहे, खोलून दाखवतो.
हां
म्हणजे एवढं असं लिटरली खूप म्हणजे हे आहे, छान पीस आहे,
वा
हे बघू शकता तुम्ही.
वा, मस्तच आहे ना पॅटर्न वगैरे.
हम्म. पॅटर्न छान आहे हा. तू नोटीस करतोय का प्रत्येक बॉर्डरचं व्हरायटी आहे, म्हणजे डिझाईनमध्ये.
हां सो अमर भाऊ, एवढं सगळं व्हेरिएशन आहे, मग तुम्ही हे सगळं व्हेरिएशन कसं मॅनेज करता म्हणजे तुम्ही?
म्हणजे मॅनेज करायचं म्हणजे आपल्याला माहिती आहे की आपल्या कस्टमर जे गिरायक आहेत, आपले जे फॅमिली मेंबर आहेत, की त्यांना काय पाहिजे.
हां हां
म्हणजे हे जे आपल्यासोबत एकदा जोडलेले आहेत, जोडले गेलेले आहेत, तरी त्यांना प्रत्येक वेळेस काहीतरी वेगळं पाहिजे.
हां. हां.
आणि तो प्रयत्न माझा शंभर टक्के मी त्याच्यावरती लक्ष देतो. जे आता दादा तुम्हाला दाखवले आहेत साड्या, हे पुढच्या वेळेस मी नाही दाखवणार तुम्हाला.
हां, हां. ओके.
मला माहिती आहे की तुम्हाला काय पाहिजे आणि तुम्हाला पुढचा विचार मला माहिती आहे की आता याच्यानंतर हे काय घेणार, त्याच्यावर माझं जास्त लक्ष असतं की बाबा वेगळं आणून दादांना द्यायचंय मला.
हां. हां. पण आता इथे तर तुम्ही बघितलं तर की इथे वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आहेत, भारताच्या वेगवेगळ्या प्रदेशामध्ये बनतात. तर मग तुम्ही ह्या सगळ्या साड्या आणि हे वेगवेगळे डिझाईन सोर्स कसे करता?
हे याच्यामध्ये स्वतः मी डिझाईन आपले विवर जे असतात जे मिलमध्ये स्वतः डिझाईन मी प्रोग्राम देऊन बनवतो की जेणेकरून जे आपले जे हे आहेत प्रोग्रामचे पॅटर्न्स आहेत की ह्याच्यामध्ये मला एवढी क्वांटिटी पाहिजे, हे डिझाईन नको मला हे डिझाईन पाहिजे, हे स्वतः माझा माइंड मी त्याच्यामध्ये लावतो की बाबा सगळ्यात अगोदर वेगळी साडी ही आपल्या दुकानात मिळाली पाहिजे ग्राहकांना.
हां. हां. हां, राईट.
तर वेगळं पण आपलं हेच असणार आहे की ग्राहकांना प्रत्येक वेळेस काहीतरी वेगळं दिलं तर ते आपल्याकडे येतील, याच्यावर तर मी जरा थोडं लक्ष देतो.
हां. ओके, ओके. खूपच छानच लक्ष दिलेलं आहे.
आणि त्यातली व्हरायटी साडी मी ऑलरेडी सिलेक्ट केलेली आहे, येलो आणि पिंक.
<laughs> हां.
आता याच्यामध्ये आपण बघूया पैठणीची व्हरायटी.
येस, या Paithani.
Omkar,
Welcome to Paithani again. Yeola Paithani झाली, आता ही कुठची?
हे पैठणी आपल्या ज्या सेमी पैठणी असतात, हे सिल्वरच्या वगैरे ज्या सेमी पैठणी असतात, हे चौदाशे रुपयाची पैठणी आहे.
हां. हां.
वा, काय कॉम्बिनेशन आहे ना.
वा. हां, ही आत्ताच एकाने घेतली ना?
हो हो हो, हे वेगळं कॉम्बिनेशन होता.
ही पिंक आणि कॉम्बिनेशन होतं.
हां.
काय नंबर आहे तुमचा?
ह्याची किती प्राईस आहे?
याची वेगवेगळी प्राइस आहे. ही सोळाशे पन्नासची आहे.
हां. सोळाशे पन्नास.
हा, त्याच्यामध्ये पण कलर आपल्याला जसे पाहिजेत समजा कलर पण त्याच्यामध्ये आठ ते दहा कलर मिळतात.
हां. हां.
पैठणीमध्ये खूप प्रकार आहेत, प्लेन पैठणी, त्याच्यावर बुट्टी पैठणी, मोरांची पैठणी, हे खूप प्रकार आहेत पैठणीमध्ये.
हे अशी आता माझ्याकडे एक
हां.
हे एक बघा, हे पण पैठणीच आहे ना जे आपण खाली बघितला, पण ही जी बघतोय आपण हे सिल्वर मध्ये आहे, सिल्वर पैठणी आहे.
हां. हां.
हा सिल्वर पैठणी. अरे वा,
आता पहिलं काय चालायचं आपलं गोल्डन पैठणी, गोल्डन पैठणी चालायचं, पण आता जे हे आहे ते सिल्वर पैठणी आहे.
गोल्डन पैठणी चालायची. हो हो हो. आता हा ट्रेंड आहे सिल्वरचा, सिल्वर
अच्छा.
सिल्वरचा क्रेज
बॉर्डरचा.
ओके.
सध्या जो क्रेज आहे तो सिल्वर पॅटर्नचा पैठणीचा आहे.
हं. तर आहे तिथे क्रेजवाले लोक आहेत आमच्याबरोबर.
अच्छा, आणि हे कॉम्बिनेशन सहसा येत नाही, ब्लॅकला पिंक, हे पण पैठणीमध्ये आहे, हे पण रिच वाटतंय.
<laughs> हां. हां.
हो.
हां, हां, खरंच.
त्याच्यामध्ये पण खूप व्हरायटी. तर आपण याच्यामध्ये पैठणीमध्ये जर बघितले व्हरायटी दाखवायची तर खूप आहे.
हां, हां.
तर आपण आता काय करूया, घागरा बघूया. जो ही जी आहे आपला घागरा डिपार्टमेंट आहे, जो घागरा डिपार्टमेंट माझ्याकडे थाउजंड म्हणजे हजार रुपयापासून स्टार्टिंग आहे, तो चाळीस चाळीस हजार रुपये, हे एक हजार रुपयाचा आहे.
ओके, या. हां. हां. आता याचीच प्राईस सांगा आधी घागऱ्याची.